I News.
Satana शहरात गेल्या अनेक दिवसांपासून नगर परिषदेने पिण्याचे पाणी सोडलेले नाही, त्यामुळे रहिवाशांचे अतोनात हाल होत असून अध्यक्षांनी याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे, असे प्रांजळ मत माजी पाणी पुरवठा सभापती अरविंद सोनवणे यांनी व्यक्त केले.
सन्माननीय सटाणा शहरातील बंधू आणि भगिनींनो, आपल्याला तीव्र टंचाईचा प्र प्रतीक्षा करावी लागत आहे आणि या पाण्याच्या तीव्र टंचाईमुळे घराघरातील माय भगिनी रस्त्यावरती पाहून कुठेतरी माझा जीव पण व्याकुळ होतो, कारण या शहराची एक प्रामाणिकपणे पाणी पुरवठा म्हणून जी सेवा केलेली आहे ती सेवा आज ज्या वेळेला ही सगळी परिस्थिती मी बघतो आणि त्यावेळेला मला वाटते की यापेक्षाही भयानक काळ एकदा येणार होता, परंतु त्या काळाला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी जेव्हा ओळखले आणि त्यावेळेला तात्काळ सटाणा नगरपालिकेमध्ये सन्माननीय नगराध्यक्ष असतील, मुख्याधिकारी असतील, सन्माननीय नगरसेवक असतील, या सगळ्यांना विश्वासात घेऊन तात्काळ नाशिक गाठले, जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये बसलो. परंतु जिल्हाधिकारी त्यावेळेला कुठल्याही परिस्थितीमध्ये पाणी सोडण्याच्या मनस्थितीत नव्हते. आम्ही त्यांना खूप विनंत्या केल्या, परंतु त्यांची आज जी परिस्थिती जिल्हाधिकाऱ्यांची आहे तशीच परिस्थिती त्यावेळेचे जिल्हाधिकारी होते. त्यांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये मी पुन्हा केळझरचं चणकापूरचं पाणी सोडणार नाही असं नियोजन आमच्याकडे आहे. आणि मग आम्ही त्यावेळेला तात्काळ बागलांचा भूमिपुत्र प्रतापदादा सोनवणे यांना गाठलं, यांच्याशी हितगुज केली आणि दादांनी त्यावेळेला कुठल्याही परिस्थितीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आले, तिथं बसलेत आणि जिल्हाधिकारी साकडं घातलं, माझ्या गावाला जर तुम्ही पाणी सोडणार नसाल तर मी इथली खुर्ची सोडणार नाही. आणि त्यावेळेला जिल्हाधिकाऱ्यांना नमतं घ्यावं लागलं. अशी परिस्थिती भयानक होती की आम्हाला ज्या वेळेला त्यांनी आदेश केला की तुम्हाला पाणी सोडण्यात येत आहे, परंतु सव्वा लाख रुपये भरावे लागतील, पैसे भरण्याची तयारी दाखवली आणि जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिला. आदेश दिल्याबरोबर मी व माझ्याबरोबर सर्व सहकारी पुन्हा प्रकल्पाच्या डायरेक्ट तिथपर्यंत गेलो, अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन पाणी सोडेपर्यंत तिथून हललो नाही. दुर्दैवानं त्या दिवशी आमच्यावरती मधमाशी भौरमध असतं, त्या भौरमधाने आमच्यावरती हल्ला केला. विजय पाटील असतील, रामोतात्या असतील, राजेंद्र सोनवणे असतील, हे सर्वच नगरसेवक त्यावेळेला आम्ही अक्षरशः सैरावैरा पळवलो. नगरपालिकेचे पण कर्मचारी होते, परंतु पाणी सोडल्याचा इतका मोठा आनंद होता की त्यावेळेला ढौस केलेल्या मधमाशांचं कुठल्या प्रकारचं आमच्या दुःख झाले नाही. काय भयानक परिस्थिती आहे सटाणा शहराची. मी सुनील मोरेंना विनंती करतो, तुम्हाला हिंमत नसेल तर आम्हाला सांगा, गाव तुमच्याबरोबर यायला तयार आहे, परंतु त्या जिल्हाधिकाऱ्यांना त्यांचे आदेश थांबवायला सांगा. त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये सटाणा शहराला पाणी सोडण्यासाठी मी आत्ताच माननीय मंत्री साहेब, खासदार साहेब यांच्या पी ए यांना बोललो की तुम्ही या शहरासाठी पाणी सोडण्याकरिता माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आदेश केले पाहिजेत. जिल्हाधिकारी जर सुद्धा ऐकत नसतील तर त्या संदर्भामध्ये त्यांच्या वरिष्ठांकडे गेलं पाहिजे, त्यांच्यापेक्षा मोठ्या वरिष्ठांकडे गेलं पाहिजे. परंतु आज जी सटाणा शहराची दयनीय अवस्था आहे, ही अवस्था कधीच भरून येणार नाही. इतकं दुःख आज आमच्या सगळ्यांच्या अंतःकरणामध्ये आहे. या शहराने आम्हाला खूप दिलेलं आहे, या शहरावर आमचं प्रेम आहे. आज पराजित झालो असेल, लोकांनी पाडलं असेल, पैसा, खोटी आश्वासनं, लबाड, लुच्चे, लपंगीगिरी हे सर्व केले, जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण केले आणि मात्र सत्ता मिळाली, परंतु सेवा नाही देऊ शकले. ज्या ज्या रण हे रणरागिणी होत्या त्या व्यासपीठावरती रणशिंग फुंकले गेले, आम्ही येऊ करू तेऊ करू. अरे आज पुनद पाण्यासाठी तुम्ही आम्ही लढाई करतोय. शंभर टक्के पुनदचं सुद्धा पाणी आलं पाहिजे, पाईपलाईनने आलं पाहिजे. ही तुमची आमची सगळ्यांची सटाणा शहरवासियांची खूप मोठी अपेक्षा आहे. परंतु त्याही बरोबर माझं एक म्हणणं आहे, पुनदच्या पाण्याबरोबर सटाणा बागायत संघ असेल, मळगाव बागायत संघ असेल, जिथे जिथे पाटाचं पाणी जाऊ शकतं अशा कुठल्याही क्षेत्रामध्ये जर दहा एकर जमीन विकत घेतली नगरपालिकेने, त्या दहा एकर जमिनीमध्ये पाचशे फूट बाय पाचशे फूट, खोली पन्नास फूट तीस फूट अशी जर घेतली, किमान तिथे माझ्या अंदाजाने शंभर नाही परंतु पन्नास कोटी लिटर पाणी त्या ठिकाणी उपलब्ध होईल. आणि पन्नास कोटी लिटर पाणी जर रोज या सटाणा शहराला तीस लाख लिटरची भूक आहे, तीस लाख लिटरची भूक आणि तीस लाख लिटरचं पाणी तिथून उचललं गेलं, किमान आपल्याला चार महिने पाणी त्या ठिकाणाहून मिळेल. आणि खरी सटाणा शहराची टंचाई ही मोजून वीस ते पंचवीस दिवसाची असते. हे अतिशय कमी आणि अल्प दरातलं काम आहे, खूप कमी पैसा लागणार आहे. केळझरचं आवर्तन ज्या वेळेला येतं त्यावेळेला जसं आपण बागायत संघ भरून घेतो त्याच्याच बरोबर तो टँक जर आपण भरून घेतला तर तो टँक भरण्या भरलेलं पाणी पन्नास कोटी म्हणतात कशाला, पन्नास कोटी रोज पण रोज पंचवीस वीस पन्नास लाख जरी पाणी उचललं, पन्नास लाख लिटर पाणी, तरी या शहराला शंभर दिवस पाणी मिळेल. शंभर दिवस म्हणजे सव्वा तीन महिने. आज शहराची लोकसंख्या जर पाहिली चाळीस हजार लोकसंख्या आहे. एका माणसाला शंभर लिटर पाणी दिलं तरी सुद्धा शहरातला नागरिक सुजलाम सुफलाम आनंदाने तो स्वीकार करेल. आज सटाण्याच्या भूगर्भामध्ये स्थानिक नागरिकांच्या ज्या जलपऱ्या आहेत, स्थानिक नागरिकांनी जे पाणी उपलब्ध केलेलं आहे ते पाणी सुद्धा आज शहरातल्या लोकांना किमान काही लोकांच्या गरजा पूर्ण झालेल्या आहेत. काही व्यावसायिक आहेत, काही पाण्याचे टँक सुद्धा नागरिक विकत घेतात, परंतु ज्यांची विकत घेण्याची परिस्थिती नाही त्यांचा पण गांभीर्याने विचार केला पाहिजे. सन्माननीय नगरपालिका, नगरपालिकेचं प्रशासन आजचा मुख्याधिकारी, हे सगळं ह्या प्रकरणामध्ये माझ्या अंदाजाने शंभर टक्के दोषी आहेत. सुनील मोरे असतील, त्यांचे सर्व नगरसेवक असतील, आजही त्यांच्याकडे दूरदृष्टी नसल्यामुळे उद्याचा काळ आणखी कसा येईल हे सांगता येत नाही. नुसतं पुन्हा केळझर याच्यावरती अवलंबून राहणार नाही. आपल्या घरातले जर चार माणसं वाढले तर आपण पाण्याचा स्टॉक वाढवतो. आपण पुण्याची पाईपलाईन येईल याच्यासाठी शहरातल्या नागरिकांनी लढा दिलाच पाहिजे. त्या लोकांना पाणी देण्यास भाग पाडलेच पाहिजे. सरकारला आपण धारेवर धरलं पाहिजे. नागरिकांनी त्या सुद्धा आंदोलनामध्ये प्रत्यक्ष सहभाग घेतलाच पाहिजे. परंतु हे सर्व करत असताना आपण स्वतःचा एक स्टोअर टँक सुद्धा निर्माण केला पाहिजे अशी या प्रसंगी विनंती करतो. आणि शहरामध्ये ज्या नागरिकांना पाणी उपलब्ध होत नाही त्यांच्याकडे आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, कारण त्याच काळात माझी सुद्धा हे करण्याची इच्छा होती. मला पण वाटत होते की आपण कुठेतरी दोन पाच दहा एकर जमीन घ्यावी, परंतु त्यावेळेला दुर्दैवानं हे सगळे प्रयोग राहिले. आज मात्र सहज शक्य होतं. आज पैसा होता नगरपालिकेपाशी. आज शहरातल्या नागरिकांकडे खूप संयम आहे. एवढी परिस्थिती जर एखाद्या दुसऱ्या गावामध्ये झाली असती तर त्या गावाने उद्रेक केला असता, गाव बंद केलं असतं. ही तर जबाबदारी माझ्या अंदाजाने खुल्ला खुल्ला सांगतो नगराध्यक्षांची आहे. त्यांनी विरोधी लोकांना सांग सांगितलं पाहिजे होतं की तुम्ही या संदर्भात आंदोलन करा, या ठिकाणी तीव्रता निर्माण करा, जेणेकरून जिल्हाधिकाऱ्यांचे शासनाचे कान उघडतील. शासनाने झोपी गेलेलं आहे त्यांना जाग येईल आणि त्यांना तुम्ही सुद्धा एक भांडवल पुरवलं असं नगराध्यक्षांनी की माझं गाव भयानक झालेलं आहे, माझ्या गावाला पाण्याची गरज आहे, लोक तीव्र झालेले आहेत, गाड्यांना आडवे येत आहेत. आता परवाकडे सन्माननीय मुख्याधिकाऱ्यांच्या गाडीला जेव्हा पिंपळेश्वरमधील नागरिकांनी घेराव घातला आणि त्यावेळेला त्या भगिनीची अवस्था पाहिल्यात इतकं वाईट वाटलं की मी तात्काळ त्या ठिकाणी धावत गेलो आणि सर्व नागरिकांना विनंती केली. मुख्याधिकाऱ्यांचा याच्यामध्ये दोष निश्चित नाही, त्याच्या ते जबाबदार पण तेवढेच आहेत, परंतु ज्यांनी पालकत्व स्वीकारलेलं आहे, ज्यांनी घराघरामध्ये जाऊन आश्वासन दिलेले आहेत ते चुकलेले आहेत. आणि त्या दिवशी मुख्याधिकाऱ्यांना सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे मीटिंग होती पाण्यासंदर्भात, मी नागरिकांना सांगितलं त्यांना जाऊ द्या. जर कधी त्या दिवशी थोडा विलंब झाला असता, माननीय मुख्याधिकाऱ्यांना होती, कदाचित वेगळ्या प्रकारचा प्रसंग उद्भवला असता आणि त्या प्रसंगाला कदाचित ह्या गावाला प्रशासकीय अधिकाऱ्याला गालबोट लागला म्हणून या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये असलेलं वैभवशाली सटाणा शहर याला त्या दिवशी कळत नकळत डाग लागला असता. आणि मी मात्र या गावाचा एक सामान्य नागरिक म्हणून तात्काळ तिथे झालो. त्याही नागरिकांनी समयसूचकतेप्रमाणे माझ्या विनंतीला मान दिला आणि मुख्याधिकाऱ्या त्या दिवशी जाऊ दिलं. हे आज तुम्हा सगळ्यांना विनंती करतो की ह्या पाण्यासाठी तुम्हाला उद्याचा काळ भयानक आहे, तुम्हाला जागृत राहावं लागेल, योग्य माणसांपर्यंत तुम्हाला निर्णय घ्यावे लागतील. एवढं बोलतो आणि ते थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
I News.